आला चिंबोरा बोलता आलाय. पापा पापा पापा, कसला पीस आहे बघा. इकडं बघा, एकत्र दोन Chimbori, एक आणि एक बाजूला आहे बघा, तो एक. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण रात्रीचे आलेलो आहे चिंबोऱ्यांना. चिंबोऱ्यांना आलो ते पण खारे चिंबोऱ्यांना. वेळ न घेता पटापट आता पगोल्या टाकायला सुरुवात करतो. घरूनच आणलेल्या आहेत बांधून. चला सुरुवात करूया पहिल्या पगोल्या टाकायला. नंतर तुम्हाला जी व्हिडिओ दाखवीन चिंबोऱ्यांची ती फक्त बघाच, कारण आज 25 काम करायचं आहे. आज आपल्याबरोबर आहे नितेश केनी. तर चला पगोल्या टाकून घेतोय, नंतर उपटाचं काम चालू करू. तेव्हा बघा फक्त Chimbori. तर मित्रांनो बघा, पगोल्या आज घरशीच बांधून आणले आम्ही. या बघा, या 15 आणि या 12.
लांब नाही.
या बघा, पगोल्या टाकायला केली सुरुवात. पगोल्या टाकायला केली सुरुवात, कारण भरतीचा पाणी आलेला आहे, बरोबर ना नित्या?
हो.
सगळ्या पगोल्या टाकून घेतून मग उपटाला करू सुरुवात. एकदम फास्ट आली म्हणून तर पटापट आपल्याला पगोल्या टाकायचे. बघा, उकटणीला केली सुरुवात. आला,
ही बघ हाय.
आली बघ, कसली आहे बघ, कडक बारीक आहे.
बारीकशी आहे. आपल्या पगोल्यांची आता बोनी कर रे. किती तरी बघ, छोटी आहे.
आला चिंबोरा बोलता आलाय. पापा पापा पापा, कसला पीस आहे बघा. आला, पडला बघ. मित्रांनो, जवळजवळ 2-3 उकटण्या केल्या तरी पण Chimbori काय भेटत नाही. तर चला आता तरतव Chimbori बघायला चला आता बघा, कारण पाण्यावर रात्रीचे थंडीचा महिना आहे, तर पाण्यावर निघताना ती Chimbori ती पकडायला चालून. पगोल्यांना तर काही जमन नाही, पण आता तरतव आम्ही Chimbori पकडणार नाही.
तर तो बघू पाण्यावर.
बघा, तरतव भेटतीन असा आमचा अंदाज आहे, कारण यो खतरो के खिलाडी म्हणजे यो बिंदास पकडते. तो बघा कसा पकडते तो. चिंबोरा पाण्यात गेला यो बघा, तरतवच होता.
थंडीची अशी Chimbori निघताना पाण्यावर. मस्त पीस आहे बघा.
कुर्ली आहे.
हा?
कुर्ली आहे.
कुर्ली आलेलो पगोल्या ना, पण तरतवर येऊ बघा चिंबोरा भेटला. तर मित्रांनो येऊ बघा पाण्यावर चिंबोरा निघलेला आहे बघा. तो बघा गेला काय गवला गवला बोलतो बघ पाण्यावर निघलेला. थंडीच्या अशी पाण्यावर निघताना Chimbori. दाखव किती मोठा आहे. टाक पिशवी. तर मित्रांनो चिंबोरा दिसतोय, पाण्यावर चिंबोरा निघलेला आहे. यो बघा नितेश केने चाललाय चिंबोरा पकडायला. तो बघा बसलाय बघा थेला कडाक. दाखव कसला मोठा आहे. यो बघा कसला चिंबोरा. टाक पिशवी. बघा चिंबोरा कसा तो पकडी हातान ग्लपून नाही बघा पकडला. बॅटरी आणली पण काम 25 झाला बघ.
कुर्ली आहे.
अ कुर्ली टाक नीट धर. थांब. मित्रांनो इकडं बघा दोन Chimbori आहेत. इकडं बघा एकत्र दोन Chimbori, एक आणि एक बाजूला आहे बघा. तो एक, एकदा दोन. ती पण पाण्यावर भेटली ना बघा Chimbori कसली. यो ब डेवला. आता हात मौजे घातलेले आहेत बघा. आणि चिंबोरा तो बघा लांबशी दिसते. पकडला. खतरो के खिलाडी. बघा तरतव कशी Chimbori भेटतात. थांब टाक. पकडला. सटकला.
यो बघा, यो भेटला पालाला तरी पण धरील यो, मला माहिती आहे सोराचा नाही.
चिंबोरा हे बघ, मुवमेंट बघा सगळं.
लोद्या चिंबोरा आहे यो, पण यो खावाला एकदम टेस्टी आणि भारी.
लो द्यायला बोलतात. हा, भारी भारी एकदम.
पाण्यावर बघा तरती कशी Chimbori असतात. पगोल्या गुंडलत घेतल्या निखरा. अजून जवळजवळ 10 खाईत पगोल्या उपटाच्या. 10 पगोल्यांना बघूया काय भेटतंय काय. 11:45 तर वाजले रात्रीचं. जाता जाता उकटते तो निहार, चिंबोरीच नाही लागत. चौथी जवळजवळ उकटणी. थांब देते 2 मिनिटं, बघून दे ये पगोलीन काय जमतंय काय. काय नाही सगळे वाजलं बघा का ते रात्रीचं 11:30 वाजले, 11:34.
हा
तर आम्ही येताना दोघ जण आलो, पण एक पार्टनर म्हणजे त्याचाच मित्र निहार यो पण बरोबर आला, कारण त्याने तर खरी बॅटरी घेऊन आला. बॅटरी घेऊन आला म्हणून तर Chimbori भेटली, बरोबर ना?
हा, इकडं. हो.
या बघा पगोल्या घेऊन चाललो घरा. ज्या भेटती ना आता त्या भेटती,
नाही, एक काम कर, तिकडं व्हायचं, तिकडं तिकडं पुरं.
काय नाही. जाता जाता उकटते तो निहार, चिंबोरीच नाही लागत. चौथी जवळजवळ उकटणी. थांब देते 2 मिनिटं, बघून दे ये पगोलीन काय जमतंय काय. काय नाही सगळ्या खाली. तर मित्रांनो आपण आलेलो पगोल्यांना. पगोल्यांना आलो, 27 पगोल्या घेऊन आलो, पण 27 पगोल्यांना फक्त 3-4 Chimbori भेटली. बाकी सगळी आहेत Chimbori ना ती वरतीच आपली पाण्यावर अशी तरती गवली. तर तरती गवली म्हणून तर चिंबोऱ्यांचा काम 25 झाला ना, तर खाली आत घरात जावायला लागला असता. तर चला, कशी वाटली व्हिडिओ ही? आवडली ना? आवडली असली तर लाईक शेअर कमेंट करा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.